वाटतं की ज्यांच्या संकल्पनेतून हे सगळं होत आहे त्यांना आता स्टेजवरती बोलवूया. संदीप पाठक, जोरदार टाळ्या झाला पाहिजे. एक माईक सरांसाठी. Hello check.
बसून बसलं तर चालेल, मीडियाला विचारतोय समोर, चालेल ना? थोडंसं
पत्रकार मित्रमंडळींसोबत पहिल्यांदाच आम्ही हे गाणं शेअर करतोय आणि मला असं वाटतं की आषाढीच्या आधी पंढरीशी रिलेटेड, विठ्ठलाशी रिलेटेड जी गाणी आहेत ती ऐकण्याची मौज वेगळी असते आणि असंच आता एक नवीन गाणं ह्यामध्ये त्याची भर पडणार आहे. मी विनंती करते की जगात भारी पंढरीची वारी याच शीर्षकाचं एक नवं कोरं गाणं तुम्हा सगळ्यांसाठी आता सादर करतो. एकदा जोरदार टाळ्या या नवीन गाण्यासाठी. Video please.
<laughs> Silence please.